ऊसतोड कामगाराच्या घरात जन्मणं म्हणजे आपल्याला मराठवाडा विदर्भातला शेतकरी माहीत आहे, पण ऊसतोड कामगार माहीत नाही. त्याच्या पलीकडे जाऊन दारू पाडून विकणारी माणसं आपल्याला माहीत नाही. त्या कुटुंबात जन्म झाला. तुमच्या शाळेच्या वाटेत काटे कुठे असतील, दगड धोंडे असतील, माझ्या शाळेला जाताना वाटच नव्हती. आज ह्या जाळीतून घुसायचं, उद्या त्या जाळीतून घुसायचं. म्हणजे may I come in sir, तुम्ही असं विचारलं, आम्ही असंच जायचो आतमध्ये. उशीर झालेलाच असायचा, मारा बा काय मारायचं ते, आणि एकदाच आत घ्या. तर या सगळ्या प्रवासात मला भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर भेटले नसते तर माझ्या आयुष्याची माती व्हायला अजिबात वेळ लागला नसता. आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता मी नेहमी अभिमानानं व्यक्त करत असतो, तीच कृतज्ञता तुमच्या समोर ठेवतो. तू पाषाणाची ढाल, तुझी वाघावानी चाल, तू पाषाणाची ढाल, तुझी वाघावानी चाल, तू आभाळाची शाल बा भीमा, तू धरतीहून विशाल बा भीमा, तू आभाळाची शाल बा भीमा, तू धरतीहून विशाल बा भीमा, तू अंकुराची लाली, तू पेट त्या मशाली, तू अंकुराची लाली, तू पेट त्या मशाली, तू लिहिलीस बापा इथल्या मुक्याची बोली, तू वाहता खळाळ बा भीमा, तू धरतीहून विशाल बा भीमा, तू माय बाप झाला भटक्या दिनांचा वाली, तू गप्पगार केले ते लुटारू मवाली, तू निखाराच लाल बा भीमा, तू धरतीहून विशाल बा भीमा, तू माझ्या छातीमंदी भरले तुफान वारे, तू रानो रानी राबून उजेड पेरला रे, तू केला हिरवा माळ बा भीमा, तू धरतीहून विशाल बा भीमा. आणि शेवट बघा, मी गावोगावी जाईन, सत्याच गाणं गाईन, नेहमी विनायकाला खोट्याचा राग येईन, मी तुझाच हमाल बा भीमा. धरतीहून विशाल बा भीमा.